पप्पा काय तुम्ही नुसत्या फोन मध्ये बोट घालून बसल्या?
मग काय करू?
गावात चला ना, मम्मी चिठ्ठी लिहून दिली ती, चला.
किराण्याची?
हा.
एवढी मोठी?
हा.
बाबा बाबा बाबा, लईच मोठी यादी लिहून दिली रे.
चला गावात आता किराणा आणायला.
बरं बरं, मम्मीचं आवरलंय का?
हा, आवडलंय ना.
बरं चल, तोंड हात पाय धुवून घेऊ, लगेच गावात जाऊ.
हम्म.
हा चल.
हा.
हात पाय धुतले ना?
हा.
चला उन्हात आणायचं, लवकर जाऊन येऊ, किराणा घेऊन येऊ.
मागं गाडीची चावी द्या, मी लॉक खोलितो. मला गावात गेला क्रीम बिस्किट घे बर का.
आईस्क्रीम वगैरे. अरे पडला, पॅक पकडून बस ना.
ओ आप पप्पा सांग ना कुत्र घ्यायला आपल्याला.
कुत्र?
हा.
मग तू त्याला सांभाळशील ना?
हा.
त्याला जेवण देशील ना?
हा.
अरे दुकान आलंय किराण्याचं, पण ट्रॅफिक पाहिले किती डेंजर आहे.
हा.
दुकान कुठे आहे माऊली?
काय माहिती.
ते पाय ते सुपर मार्केट,
ते बघ समोर.
हा.
तिथं जायचंय आपल्याला.
मम्मी उतर.
खूप ऊन आहे ना बाहेर?
हा. काल आम्ही इथे चालवतो.
किती चालू होते का तुम्ही?
हा, हो, फोन गेला. मम्मी ही ट्रॉली घे आपल्याला साबण घ्यायला.
काय?
हे शेंगदाणे घ्यायचे ना?
हा घे ना, आपल्याला घरी खायला लागत्या.
दर एक किलो घेऊ आपण. हा.
हा.
अजून काय घ्यायचं माऊली?
अजून मला काहीतरी खायला घ्या बर का.
खायला काय घ्यायचं?
चला मी दाखवतो, चला चलो.
चलो चलो.
इधर इधर चलो, मैं दिखाता हूँ. पप्पा बिस्किट पा किती भारी भारी आहे.
काय? तुला कोणते घ्यायचे बिस्किट?
पुढं चला ना, हे वाला बिस्किट घ्यायचंय.
घे. अजून घ्यायचंय का?
आ अजून दुसरं पुढे घेऊ, चला दाखवतो.
अजून घ्यायचे बिस्किट? काय?
चला पुढे आता मम्मीकडं आलेले थंडे खायची का
माल दे ना अर्धे. हा दे.
दादा? नाही ना.
मग
सम्राटचं एक किलो बेसन पीठ घेते हा.
बर.
बेसन पीठ का कशाला घेतलंय?
तुला भजे पावडे तळतो ना आपण घरीच, त्याच्यामुळे.
हा. कोलगेट घेऊ का आपल्याला घरी लागत्या?
एकच घ्या अजून आणि टाकायच्यात.
मम्मा कपडे धुवाय साबण घेऊ का?
हो घे ना.
मम्मी कोणता साबण आहे?
बिल साबण
मम्मी स्पेशल पावडर घे आपल्याला.
ती घेऊ का?
हा. मम्मी भांड्यांचं साबण घेऊ का?
काय?
हा क्रीम
हा टाक ना, अजून एक टाक.
हार्पिक घे परत पुसायला फरशी.
फरचीचं नाही माऊली, ते बाथरूमचं आहे.
हा मग तू त्याच्यात. चला आता पुढं दुसरं घेऊ. आता मला कुरकुरे घ्या काय तरी. तो चिप्स घ्या बर का. तो चिप्स हा उधर.
कोणता? हा दर.
पडला.
बिस्किट घेऊ का तुला हे?
आ घेतलाय ना आपण.
हे बिस्किट पुढे घेऊ का?
हा घे घे घे.
ते ते दोनच आहे, अजून दोन घेतो हे.
शॅम्पूच्या पुढे घ्यायच्या का?
कुठे?
हे काय आपल्याला आंघोळ करायला लागती.
बरं बरं, तुला केस धुवायला लागते ना?
हा
बरं,
दादा
thank you.
मी जेम घेतला. मम्मी देवाला अगरबत्ती घे ना.
हा अरे विसरलेच मी, पाय अगरबत्ती घ्यायची.
पसंत घे ना आपल्याला.
कोणता सेंट घेऊ रे?
घे ना काला.
हा
हा टाका त्याच्यात.
थांब, दुसरा घेऊ. इकडे इकडे. हा,
हे घ्या डिलिंगचं, त्याचं पावडर, त्याचा वास लय भारी येतो.
याचा वास भारी येतो का?
हा वास घेऊन पहा तुम्ही. मम्मी
काय?
हे जर बिल कर,
हा आता झालंय.
बिल कर ना,
हो बिलच करताय ना ते काका, बघ ना.
बिल करायला तू ना ते मॅगी मला लावता त्या व्यवस्थित बाल लावा बरं का ते काका.
हे काय बिल करताय बघ ना.
आमच्या दुकानात व्यवस्थित भाव राहत्या, काळजी करायची नाही काही.
हा
डिस्काउंट
डिस्काउंट मिळतो.
दादा
शाळेत जातो का तू?
मग पाचवीला.
कितवीला आहे? पाचवीला आहे. इंग्लिश मिडियमला आहे का?
हा
तुझं नाव काय?
अजून
माऊली.
माऊली पूर्ण नाव.
हा माऊली कोणतो कुठे.
तुझे व्हिडिओ नेहमी रोज पाहतो बरं का आम्ही.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके.
माऊली अरे तेल राहिलं होतं मेन म्हणजे, तुला पावडे खायला लागता, तेल संपलं होतं ना, बरं झालं ध्यान आलं.
अच्छा
काजू घेऊन राहिले
हा घेऊ का?
हो घ्या ना.
पप्पा चला आपण गाडी घेऊन येऊ.
काय? बरं चल, इथं बिल झालंय करून आता.
हा
एवढं मट सामान आपल्याला गाडीत ठेवावं लागल, गाडी घेऊन येऊ आपण.
हा हा गाडीत गरम होऊ राहिलंय.
हा ना, आता काय करू सांग.
एसी लाव ना. हम्म. हो, हो, हा.
गाणे लावतो का माऊली?
लावतोय ना, थांबा.
कोणतं गाणं लावितो सांग.
तुमको आले गाणं लाव ना.
कोणतं झुमकावाली?
ते नाही का तुमका?
झुमकावाली पोरं.
हा.
गाडीमध्ये इतकं गरम झालंय का, बस आता लवकर गाडी काढा.